नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. इथं स्क्रीनवर दावलेले भाव एक क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक झाली ते एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, आवक झाली ती तेरा क्विंटलची, कमीत कमी पन्नास, जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलो. जुन्नर नारायणगाव बाजार समितीमध्ये एकशे चौऱ्याऐंशी क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी पाच रुपये, जास्तीत जास्त ऐंशी रुपये प्रति किलो. छत्रपती संभाजीनगरची आवक झाली ती एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी तीस, जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलो. खेड चाकणची आवक तीनशे चाळीस क्विंटलची होती, कमीत कमी चाळीस, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. श्रीरामपूरची आवक होती बारा क्विंटलची, कमीत कमी पंचवीस, जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलो. सातारा बाजार समितीची आवक शेहेचाळीस क्विंटलची होती, कमीत कमी दर चाळीस, जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. राहताची चौदा क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंचेचाळीस तर जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलो. कल्याणची आवक धावत आहे तीन क्विंटलची, जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो. काळमेश्वरची आवक होती बारा क्विंटलची, कमीत कमी पस्तीस, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. अकलूज बाजार समितीची चौदा क्विंटलची आवक होती, कमीत कमी चाळीस, जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलो. सोलापूर बाजार समिती बहात्तर क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी तीस रुपये, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलो. जळगाव बाजार समितीमध्ये पन्नास क्विंटलची आवक होती, कमीत कमी चाळीस, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. धाराशिव बाजार समितीमध्ये चोवीस क्विंटल आवक झाली ती कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलो. पुणे बाजार समितीमध्ये मिरचीची आवक घट झालेली आहे, नऊशे क्विंटलचीच होती, कमीत कमी तीस रुपये आणि जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलो भाव हिरव्या मिरचीला मिळालेला आहे. कालच्या तुलनेत दहा रुपयांनी भाव वाढलेले आहेत. पुणे खडकीमध्ये एक क्विंटलची आवक आहे, कमीत कमी चाळीस, जास्तीत जास्त चाळीस. पुणे पिंपरीमध्ये एक क्विंटलची आवक आहे, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. पुणे म्हशी एकशे अठ्ठावन्न क्विंटलची आवक होती, कमीत कमी जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो. नागपूरमध्ये चारशे पन्नास क्विंटलची आवक आहे, कमीत कमी पंचवीस, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलो. मुंबई बाजार समितीमध्ये सुद्धा मिरचीचे भाव चांगले वाढलेले आहेत. आवक होती एकोणीसशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी साठ रुपये, जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलो. रत्नागिरी बाजार समितीमध्ये एकोणीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी चोपन्न रुपये, जास्तीत जास्त बहात्तर रुपये प्रति किलो. इस्लामपूर बाजार समितीमध्ये अठरा क्विंटलची आवक आहे, कमीत कमी पंचेचाळीस, जास्तीत जास्त पासष्ट रुपये प्रति किलो. मंगळवेढा बाजार समितीमध्ये तेरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंचेचाळीस, जास्तीत जास्त पंच्याहत्तर रुपये प्रति किलो. कामठीमध्ये सहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी पस्तीस, जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलो. हिंगणामध्ये चार क्विंटलची आवक आहे, कमीत कमी तीस, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलो. वाईमध्ये एकशे दहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी पन्नास, जास्तीत जास्त सत्तर रुपये प्रति किलो. नाशिक आणि नारायणगाव बाजार समितीमध्ये सुद्धा चांगले मिरचीचे भाव वाढलेले आहेत. पुणे मुंबईसुद्धा सत्तर ऐंशी रुपये भाव चांगले झालेले आहेत. आणि रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव चढ उतार पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.